नमस्कार. आज 3 जानेवारी. आज आपण एका भाषणाचा डीप डाईव्ह करणार आहोत आणि हे भाषण आहे सावित्रीबाई फुले यांच्यावर. आता अनेकांना वाटतं की आपल्याला त्यांच्याबद्दल सगळं काही माहीत आहे.
पहिली महिला शिक्षिका, तो संघर्ष.
हो, अंगावर शेणफेक झाली वगैरे. पण आजचं आपलं मिशन थोडं वेगळं आहे. म्हणजे या ओळखीच्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन एक कवयित्री म्हणून, एक रणरागिणी म्हणून त्यांना समजून घ्यायचंय. चला तर मग बघूया इतिहासाच्या या पानात नक्की काय दडलंय.
अगदी. भाषणाची सुरुवातच होते त्यांना स्त्री शिक्षणाची जननी म्हणून. पण मला वाटतं यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो काळ. आपण बोलतोय 1831 बद्दल. तो काळ म्हणजे स्त्रियांसाठी अक्षरशः अंधार होता तो.
शिक्षण तर खूपच लांबची गोष्ट झाली.
हो, घराबाहेर पडण्यावर सुद्धा हजार बंधनं होती.
आणि याच पार्श्वभूमीवर म्हणजे महात्मा फुलेंनी त्यांना घरी शिकवलं ही गोष्ट आपण नेहमी ऐकतो. पण याचा विचार केला तर एका पतीने पत्नीला शिकवणं त्या काळात हे किती मोठं बंडखोर पाऊल असेल.
प्रचंड बंडखोर. कारण लोकांचं असं ठाम मत होतं की स्त्री शिकली की धर्म बुडतो. भाषणात एका ग्रंथाचा उल्लेख आहे. त्यात असं म्हटलंय की स्त्रीला शिकवणं म्हणजे जसं काही माकडाच्या हाती कोलीत देण्यासारखं आहे.
अच्छा, म्हणजे हा विरोध फक्त काही मोजक्या लोकांपुरता मर्यादित नव्हता?
नाही, अजिबात नाही. ही एक पूर्ण विचारसरणी होती जी समाजात खोलवर रुजली होती आणि याला आव्हान देऊन त्या देशाच्या पहिल्या शिक्षिका झाल्या. ही होती खरी क्रांती.
आणि क्रांती म्हटलं की संघर्ष आलाच. तो जो किस्सा आहे तो भाषणातही आहे. त्यांच्यावर दगडफेक व्हायची, चिखलफेक व्हायची. पण मला नेहमी हा प्रश्न पडतो की रोज रोज होणारा हा अपमान त्यांनी कसा सहन केला असेल? ही फक्त सहनशीलता होती का, की यामागे अजून काही होतं?
आणि इथेच हा स्रोत एक वेगळा दृष्टिकोन देतो. तो याकडे फक्त सहनशीलता म्हणून बघत नाही. त्यात एक स्ट्रॅटेजी दिसते.
स्ट्रॅटजी?
हो. तो शांतपणा म्हणजे फक्त अपमान सहन करणं नव्हतं. तो विरोधकांना निशस्त्र करण्याचा एक मार्ग होता. विचार करा, जर त्या रोज भांडत बसल्या असत्या तर काय झालं असतं?
त्यांचं मूळ काम बाजूला राहिलं असतं.
अगदी. त्यांनी शांत राहून आपलं लक्ष फक्त आणि फक्त मुलींना शिकवण्यावर केंद्रित केलं. ही एक रणनीतिकाराची खेळी होती, साधी सहनशीलता नव्हती.
वाव, हा दृष्टिकोन तर पूर्ण चित्रच बदलतो. म्हणजे त्या फक्त एक समाजसुधारक नव्हत्या, तर एक हुशार स्ट्रॅटेजिस्ट होत्या. पण मग त्यांचं काम फक्त शाळा चालवण्यापुरतंच होतं का? कारण भाषणात त्यांच्या कवयित्री असण्यावरही खूप भर दिलाय.
आणि तो खूप महत्वाचा मुद्दा आहे ज्याकडे आपलं दुर्लक्ष होतं बऱ्याचदा. त्यांचं काव्य फुले नावाचं पुस्तक, ते फक्त पुस्तक नाहीये, ते एक शस्त्र होतं त्यांच्या विचारांचं.
म्हणजे?
म्हणजे त्या फक्त निसर्गावर वगैरे कविता लिहित नव्हत्या. त्यांच्या कविता शिक्षण, स्वाभिमान, जातीव्यवस्था यावर थेट बोलायच्या. विद्या मिळवा, स्वावलंबी व्हा, हुशार व्हा, हा संदेश कोणी फक्त शिकवून नाही तर त्यांच्या कवितांमधून पण दिला.
त्यांची लेखणी आणि खडू दोन्ही एकाच कामासाठी होते.
म्हणजे एकाच वेळी दोन आघाड्यांवर त्या लढत होत्या, एक वर्गात आणि दुसरी शब्दांमधून. तर मग या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? या भाषणातून आपण सावित्रीबाईंबद्दल असं नक्की काय नवीन शिकतो?
मला वाटतं आपण हे शिकतो की त्या फक्त इतिहासातलं एक नाव नाहीत. त्या एक केस स्टडी आहेत.
केस स्टडी कशाची?
प्रचंड विरोधाला कसं तोंड द्यायचं, आपल्या वैयक्तिक संघर्षाला एका मोठ्या सामाजिक बदलाचं साधन कसं बनवायचं आणि आपल्यातल्या प्रत्येक कौशल्याचा वापर ध्येयासाठी कसा करायचा. आज जी प्रत्येक मुलगी शाळेत जातीये ना, ती त्यांच्या त्या दूरदृष्टीचा आणि संघर्षाचा जिवंत पुरावा आहे.
खरंय. तर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. भाषणाचा शेवट होतो जय ज्योती जय क्रांती या घोषणेनं. ज्ञानाची ज्योत पेटवली आणि त्यातून एक सामाजिक क्रांती घडवली. आजच्या काळात, म्हणजे या माहितीच्या महापुरात, आपल्यासाठी ती खरी ज्योत म्हणजे काय आणि ती पेटवण्यासाठी आपल्याला कोणती क्रांती करावी लागेल?